City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बोर अभयारण्यात पर्यटकांची गैरसोय, जबाबदारांवर कारवाई होणार का? बोर अभयारण्याच्या बोरधरण वनपरिक्षेत्रातील अडेगाव येथे जंगल सफारीसाठी येणाऱ्या पर्यटकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. येथे पिण्याच्या पाण्याची कोणतीही सुविधा उपलब्ध नाही, तसेच शौचालयाचीही योग्य व्यवस्था नाही. विशेष म्हणजे पर्यटकांसाठी किचन रूम आणि निवासस्थान बांधले गेले असले तरी अद्याप ते सुरू करण्यात आलेले नाही. या सुविधांच्या अभावामुळे पर्यटकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत असून संबंधित वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. या प्रकरणाची चौकशी करून जबाबदारांवर कारवाई केली जाणार की प्रकरण दडपले जाणार याकडे पर्यटक आणि स्थानिकांचं लक्ष लागले आहे. सिटी इंडिया न्यूज साठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.
पर्सनल.
हां, इथं मोबाईल वापरू देते का अंदर?
नाही, मोबाईल तर वापरू सर आपण.
का बरं नाही वापरू देत?
हे मागच्या वेळेस थोडा एक इश्यू झाला होता उमरेडमध्ये नाही का, तर टायगरला ब्लॉक केलं होतं वाटते.
कशाचा? हां. हं.
तर तिथल्या ना पूर्ण पेंचमधले जे पेंचच्या अंडर येतात तिथलं पूर्ण बंद ठेवलं आहे सर त्यांनी मोबाईल जमा सर पेटीमध्ये.
हं. मग मोबाईल जमा करावं लागते. बरोबर आहे.
तर
आणि त्यातल्या त्यात गेटचं रिपेरिंग पण व्हायचं आहे, रिपेरिंग पण झालं पाहिजे गेटचं.
हम्म,
हं, हं. हो, तो तुटून दिसला आहे, मी एक फोटो
सर, मो सर मोबाईल
हां,
काढले आहे त्याच्यावाले.
बंद झाल्यामुळे आमच्या सर जे सफारी चालू होती, रेग्युलर चालत होती, ते कमी झाली.
चालत होते ते
हं, हं.
कमी झाले बरं.
कमी झालं, दाखवू नाही शकत.
आता पुढच्या आपण दाखवू शकत नाही, प्रचार होऊ शकत नाही आपला.
बरोबर.
मोबाईलचा व्हिडिओ केल्याशिवाय पुढच्या स्टेटस ठेवू आपण, त्या पुढच्या दिसन ते, पण प्रचार करता नाही राहिला आम्हाला मोबाईलमुळे.
हं, हं. बरोबर. काय प्रॉब्लेम आहे इथं?
अं, माझे नाव श्रावण बोनरे. माझं प्रॉपर अडेगावला राहणं आहे. तिथे म्हटलं म्हणजे पर्यटक येतो, ते बाथरूमला सोय नाही. बरेच काही रिसॉर्ट वगैरे असलं ते टुरिस्ट येऊन जाते. आम्ही त्यांना आमच्याकडनं जे काही सर्व्हिस आहे ते दि- दिल्या बी जाणार. परत अं, बाकी सर्व ठीक आहे.
थोडं जोरात बोला.
बाकी सर्व ठीक आहे. परत तिथं लेडीजला जे वॉशरूमला जायला, टॉयलेटला रिसॉर्ट वगैरे असलं तर फारच छान आहे ते.
हं.
माझं एवढं म्हणणं होतं बाबा.
पाण्याची सोय आहे का इथं?
पाण्याची सोय नाही आहे, टेंट चालू टेंट चालू झाले पाहिजे.
पाण्याची सोय नाही, पाण्याची सोय बी नाही ते. टेंट पण चालू झाले पाहिजे.
राहणारे.
मेन टेंट चालू झाले तर रिसॉर्ट राहण्यासाठी इथं इच्छुक आहे.
किचन बनलेलं आहे तर
टेंट बनवून आहे पण काहून चालू काहून नाही आहे?
आणि हे किचन नसल्यामुळे ते टुरिस्ट म्हणतो तर आम्हाला जेवणाची सोय नाही, तिथं राहणं कसं बा.
आणि त्या टेंटमध्ये पाणी नाही, व्यवस्था नाही पूर्ण टेंटमध्ये व्यवस्था नाही.
टेंटमध्ये टेंटचे टेंटमध्ये पाण्याची व्यवस्था नाही आहे.
तुम्ही कंप्लेंट केली आहे का कोणाला?
हो हो
कंप्लीट केली आम्ही ना,
कंप्लीट केली आहे.
हं.
रेगे साहेबाला बी सांगितलं आहे.
केली आहे.
हं.
ते आले, ते पाहून गेले आहे, पण त्यांनी सांगितलं तुम्ही समिती बनवली त्याच्यानंतर करतो म्हणे.
हं, हं. आणि बाथरूमची व्यवस्था काय आहे?
ते पण नाही.
ते पण नाही आहे.
नाही,
ते पण नाही आहे.
ते पण आता थोडं
नाही आहे.
मग हे टुरिस्ट लोक येतात, हे काय कसं काय करतात मग?
म्हणजे
बाहेर जातात मग ते वॉशरूमला.
बाहेर असतात खुल्या याच्यामध्ये
लेडीज पण बाहेर जातात, खुल्या ह्याच्यात जातात. काही लेडीजला प्रॉब्लेम राहते.
ओपन प्लेसमध्ये जातो बोलतोय.
ओपन प्लेसमध्ये काही लेडीज जात नाही, त्यांना वॉशरूम पाहिजे, पण इथे
हं.
वॉशरूम पाहिजे.
वॉशरूमचाच प्रॉब्लेम आहे सर.
हा प्रॉब्लेम.
हं, हं. आणि किचन चालू नाही आहे का?
नाही,
किचन
किचन चालू आहे.
नाही, बंद आहे.
किचन तर बनवून दिसत आहे ना, पण चालू काहून नाही केलं आहे?
किचन चालूच नाही नाही चालू अजिबात झालंच नाही साहेब इथे.
चालू व्हायचंच आहे पुन्हा.
चालू व्हायचं आहे.
हम्म, चालू आहे.
त्याच्यासाठी काही म्हणजे अजून चालू झालंच नाही,
नाही
नाही नाही नाही नाही
बनवलं आहे तर.
नाही, व्हायचंच आहे.
ठीक आहे, त्याला उपयोगात आणलंच नाही.
नाही नाही अजून नाही.
ठीक आहे.
हम्म.
इथं कोण आहे आर ओ?
आरोग्य
आलोरकर सर आहे. ठीक आहे. वनरक्षक?
अं, येते सर.
येते सर पण आहे आणि हळदे मॅडम पण.
ठीक ठीक.